नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. दिल्ली हायकोर्टाने केंद्र सरकारला एक मोठा धक्का दिला आहे. काय आहे बातमी, सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्रातलं भाजप सरकार हे हुकुमशाही पद्धतीनं वागत आहे आणि विरोधी पक्षाच्या नेत्यावरतीच कारवाई करत आहेत. तसेच प्रसारमाध्यमांना सुद्धा त्यांनी एक प्रकारे धाकात ठेवलेले आहे. काही प्रसारमाध्यमांना पैसे देऊन तर काही प्रसारमाध्यमांच्यावरती कारवाईचा बडगा उगारून ते शांत करत आहे. मागे काही दिवसापूर्वी लोकशाही मराठी या वृत्तवाहिनीवरती केंद्र सरकारने बंदी घातली होती. तसेच 30 दिवसासाठी वृत्तवाहिनीचे प्रसारण थांबवले होते. या निर्णयावरती त्यावेळेस अनेक पत्रकार, विचारवंतांनी टीका केली होती. तसेच केंद्राच्या या निर्णयाविरोधामध्ये लोकशाही मराठीचे संपादक कमलेश सुतार कोर्टामध्ये गेले होते आणि आता त्या प्रकरणी सुनावणी झाल्यानंतर दिल्ली हायकोर्टाने केंद्र सरकारला झापलेलं आहे. तसेच या बंदीचे आदेश मागे घेण्यास सांगितलेले आहे आणि वृत्तवाहिनीचं प्रसारण सुरू केलेलं आहे. वृत्तपत्रांसाठी तसेच पत्रकारांसाठी एक मोठा विजय मानला जात आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे मात्र केंद्र सरकारची नाचक्की झाली आहे. या निकालावरती कमलेश सुतार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि म्हणालेले आहे, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, देशातलं भाजप सरकार हुकुमशाही पद्धतीनं वागत आहे का? तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.